पहलगाम येथील हिंदू पर्यटकांवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी हल्ला करून ठार केले. या घटनेचा कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुक्यातील रुकडी व रेंदाळ येथे मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध केलाय. हल्ल्याच्या निषेधार्थ बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी अतिरिक्त ठार झालेल्यांसाठी दोन मिनिटे स्तब्धता पाळण्यात आली, तर रेंदाळ येथे काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले. अशा घटना घडू नयेत म्हणून सरकारने कडक पावले उचलून अतिरेक्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली.
काश्मीरमध्ये अ, प्रशिक्षित दहशतवाद्यांनी जो नरसंहार केलेला आहे त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो. एक भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही इथं एकत्र जमलेलो आहोत आणि भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि विनंती करतो केंद्र सरकारला की अशा घटना घडू देऊ नये आणि जे प दहशतवादी आपल्याकडे येत आहेत त्यांना ज्या त्या ठिकाणीच त्यांना संपवून टाकण्यात यावं. आणि आत्ता जे दहशतवाद्यांनी काम केलेलं आहे त्या दहशतवाद्यांना जिवंत पकडून आमची अपेक्षा आहे की ज्या ठिकाणी त्यांनी हा नरसंहार केला त्याच ठिकाणी त्यांना फासावर लटकवण्यात यावं, अशी आम्ही एक भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बावीस तारखेला जम्मू काश्मीर काश्मीर पहलगाव येथे निष्पाप लोकांना ज्या पाकिस्तानी प्रशिक्षित अतिरेक्यांनी जी गोळीबार करून बेछूट त्यांना जे मारण्यात आलं त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व रुकडी गावातले मुस्लिम समाज एकत्र आलेलो आहे आणि त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयावर आमचा समाज ठामपणे उभा आहे आणि पुढच्या काळातसुद्धा असे हल्ले होणार नाहीत याची खबरदारी घेऊन आमच्या भारतीय सैनिकांनी मोठीची मोठी कारवाई पाकिस्तानच्या विरोधात करावी अशी आम्ही आमच्या मुस्लिम समाजाकडून अपेक्षा करतो.